मालेगाव रेशन कार्ड मधील नोंदी ऑनलाईन करण्यासाठी 22 हजारांची लाच घेताना मालेगाव येथील धान्य वितरण कार्यालयातील अव्वल कारकून रवींद्र बळीराम दहिते यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले. तक्रारदार हे मालेगाव येथील असून त्यांचा लाकूड खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. ते सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहेत. मालेगाव येथील 15 गरीब व गरजू कुटुंबाचे अंत्योदय आणि व पिवळे रेशन कार्डाची रेशन मिळण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी प्रकरणे सादर केली आहेत. तक्रारदार हे दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी मालेगाव येथील आलोसे रवींद्र दहिते अव्वल कारकून धान्य वितरण अधिकारी कार्यालय मालेगाव यांच्याकडे त्यासंदर्भात गेले असता त्यांनी प्रत्येक कुटुंबियांचे 1500 रुपये याप्रमाणे एकूण 15 कुटुंबियांच्या रेशन कार्ड नोंदणी ऑनलाईन करण्यासाठी एकूण 22,500 रुपयाची पंचासमक्ष मागणी करून ती स्वीकारण्याचे मान्य केले. दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी पंचांसमक्ष 22,500 रुपये पैकी 500 रुपये तक्रारदार यांना परत करून 22,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू होते. पोलीस उपअधीक्षक अनिल बडगुजर, पोलीस नाईक दीपक पवार, संजय ठाकरे यांच्या पथकाने अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अपर अधीक्षक माधव रेड्डी, नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली.